नमस्कार. खव्याचा शिरा ही एक स्वादिष्ट व पारंपरिक मराठी मिठाई किंवा गोडाचा पदार्थ असं तुम्ही म्हणू शकता. तर आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि लज्जतदार गोड पदार्थ. यासाठी लागणार आहे अगदी थोडक्यात असं साहित्य आणि कमी वेळात बनणार, पण चव मात्र याची अफलातून. चला तर मग या साहित्यामध्ये खव्याचा शिरा बनवण्यासाठी एक वाटी खवा, एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि रवा भाजण्या इतकं तूप. एक जाडबुडाची कढई घेऊन त्याच्यामध्ये पूर्ण एक वाटी रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे थोडं थोडं तूप करून हा रवा एकदम लालसर होईपर्यंत, गुलाबी रंग येऊसपर्यंत हा चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजत असताना मी गॅसची फ्लेम एकदम लहानच ठेवली आहे. मंद आचेवरती हा पूर्ण रवा हा लालसर होऊसपर्यंत मी भाजून घेतला आहे आणि याच्यात मला लागेल तसं हवं तेवढं मी तूप ह्याच्यामध्ये घालून हा एकदम गुलाबी रंगावरती मी हा रवा भाजून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं चवीसाठी मीठ टाकलेलं आहे. आता एक वाटी रव्यासाठी मी इकडे दीड वाटी पाणी मी गरम करायला ठेवलं होतं. आता ते सुद्धा पाणी गरम झाल्यानंतर ह्या भाजलेल्या रव्यामध्ये मी टाकून हा पूर्णपणे हा पाण्यामध्ये शिजवून घेत आहे. इथे पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मला खवा वापरायचा आहे त्यामुळे मी इथे पाणीच वापरलं आहे. आणि याच्यानंतर पूर्णपणे एक वाटी साखर घालून हे पूर्ण एकत्र करून घेतलं आहे. ही साखर पूर्णपणे याच्यामध्ये मेल्ट होऊन द्यायची आहे. याच्यासाठी एक दोन मिनिटासाठी साखर विरघळूसपर्यंत आपल्याला याच्यामध्ये झाकण लावून हे गॅसवरतीच ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर उघडल्यानंतर बघू शकता याच्यातली साखर पूर्णपणे वितळली आहे. आता याला परत एकत्र छान असं कालवून घेऊया. पूर्णपणे मोकळा झालेला आहे हा शिरा, अजिबात चिकट नाही, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण घेतलेला एक वाटी खवा. आता हा खवा भाजण्याची अजिबात आवश्यक आवश्यकता नाही, हा डायरेक्टच टाकून आपण याच्या खव्यामध्ये हा असा एकत्र कालवून भाजून घेऊ शकतो. हा आता मी फ्रीजमध्ये ठेवला होता त्याच्यामुळे हा थोडासा कडक आहे. तुम्ही करायच्या वेळेस आधी एक दोन तास त्याला बाहेर काढून ठेवला तर तो असाच मऊ राहतो आणि मग असं एकत्र करताना त्रास होणार नाही, पटकन याच्यामध्ये हा मिक्स होत मिक्स होत जातो. आता हा खवा टाकल्यानंतर बघू शकताय शिऱ्याचा रंग एकदम गुलाबी होऊ लागला आहे, खव्यासारखा रंग या शिऱ्याला यायला लागला आहे. याचा सुगंध सुद्धा एकदम खव्यासारखा, पेढ्यासारखा एकदम गोडसर असा येत आहे. बघू शकताय पूर्णपणे खवा या शिऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता थोड्या वेळासाठी याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि याच्यानंतर आपण जे तळून घेतलेले आहेत ड्रायफ्रुट्स, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर परत एकदा हे छान असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता हा शिरा तुम्ही प्रसादासाठी म्हणून वापरू शकता, इतर वेळेस जेवणासाठी वापरू शकता, साध्या जेवणात गोड म्हणून हा वापरू शकता.
किंवा अगदी सणावाराला किंवा पाहुणे आल्यानंतर हा शिरा अगदीच नेहमी स्पेशलच वाटतो. आता लवकरच आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यांना सुद्धा हा गोडाचा शिरा प्रसाद म्हणून खूप आवडतो. बघू शकताय किती छान मोकळा आणि असा चमक असणारा हा आपला खव्याचा शिरा तयार झाला आहे. त्यांना नैवेद्यासाठी देताना किंवा अगदीच लहान मुलं आले असतील आणि त्यांना प्रसाद म्हणून देण्यासाठी हा हातात ठेवण्यासाठी मोदकाचा आकार दिलेला हा खव्याचा शिरा खायला सुद्धा आणि दिसायला सुद्धा खूप छान लागतो. ही रेसिपी तुम्ही या बाप्पाला नैवेद्य म्हणून नक्की करा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.